श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, स्पंदन कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या मान्यवरांना आपण आमंत्रित करून त्यांच्या आयुष्यावर, त्यांच्या कार्यप्रवासावर प्रकाश झोत टाकून त्यांचा जीवन प्रवास जाणून घेत असतो. आज चाळीसगाव येथील लेखिका, सायकोलॉजिस्ट, वकील आणि एक उद्योजिका आपल्यासोबत आहेत आणि आज आपण त्यांच्याशी बातचीत करून, त्यांच्याशी संवाद साधून त्यांचा जीवन प्रवास जाणून घेऊया. नमस्कार मॅडम, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार मॅडम.
सुरुवातीला जेव्हा मी आपलं नाव ऐकलं तेव्हा मला त्या नावाचं आकर्षण वाटलं, ते म्हणजे जुलेखा विकास शुक्ल. जुलेखा विकास शुक्ल पर्यंतचा आपला प्रवास हा कसा झाला?
जुलेखा आणि विकास हे नाव जेव्हा सोबत पाहिलं तेव्हा प्रत्येकालाच खूप आश्चर्य वाटतं. आमच्या लग्नाला अडोतीस वर्ष झाले आणि आजपर्यंत सगळ्यांना त्याचं आकर्षण आहे, याचं मला फार आश्चर्य वाटतं.
हम्म.
कॉलेजला आम्ही एकत्र शिकत होतो, रोट्रॅक्टमध्ये आम्ही एकत्र होतो, अशी आमची मैत्री झाली. बारा तेरा वर्षाच्या मैत्रीनंतर आम्ही एकमेकांशी लग्न करण्याचं ठरवलं आणि आम्ही लग्न केलं. आणि त्याच्यानंतरचा आमचा जो प्रवास आहे तो खूप चांगला गेला. चाळीसगाव सारख्या तालुका ठिकाणी राहून सुद्धा आम्हाला म्हणावा तसा काही फारसा विरोध झाला नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म
आमचं लग्न सुरळीतपणे चाललं. एक मुलगा एक मुलगी आहे, दोघंही अगदी चांगल्या रीतीने त्यांचा संसार करतायत.
हम्म हम्म.
आणि आम्ही एकत्रित माझ्या पॅरेंट्स बरोबर, म्हणजे माझे आई वडील, भाची वगैरे असे सगळे मिळून आम्ही एकत्रित राहिलो.
हम्म हम्म.
आणि आम्हाला आमच्या चाळीसगावच्या समाजाने दोघांनाही खूप चांगल्या रीतीने सामावून घेतलं आणि आम्ही खूप चांगले राहतो.
हम्म. ही खूप आनंदाची बाब आहे की आपल्याला समाजाने सहज स्वीकारलं आणि आपला हा जो प्रवास आहे अधिक सुखकर झाला. तरीही या माध्यमातून प्रवाहाविरुद्ध वाहताना अनेक प्रसंग आपल्यासमोर आले असेल, अनेक अनुभव जोडले गेलेले असेल. याही परिस्थितीतून जात असताना आपण आपला शैक्षणिक प्रवास लग्नानंतर देखील पूर्णत्वास आणला. आपण पहिला वकील म्हणून चाळीसगाव शहरामध्ये नावारूपाला आल्यात. हा आपला अनुभव कसा होता आणि इथपर्यंत आपला शैक्षणिक प्रवास कसा झाला?
लग्नानंतरचं शिक्षण म्हणाल तर मी जस्ट आता दोन हजार वीस साली कोरोनाच्या काळात मी पोस्ट ग्रॅज्युएशन काउन्सिलिंगचा कोर्स केला.
हम्म.
कारण काउन्सिलिंग करणं, समुपदेशन करणं हा माझा ध्यास होता, पण तेव्हा काही कारणाने मी तो करू शकली नाही, म्हणून आता केला. आणि आमचं कौटुंबिक आयुष्य जे गेलं त्याच्यामध्ये धर्म हा मुद्दा की एवढ्या वर्षाच्या अडतीस वर्षाच्या आमच्या वैवाहिक जीवनामध्ये नवरा बायकोची व्हावी तशी भांडणं झाली, पण धर्म ह्या विषयावरती ना आम्हाला कुठे आडकाठी आली ना आमचं कुठे भांडण झालं.
हम्म. हम्म
आम्ही सगळे सण खूप मनापासून करतो. आम्ही आमच्या मुलांना मोठं करताना कधीही कुठेही कोणताही धर्म त्यांच्यावर लादला नाही. मी आई म्हणून माझा की विकासने वडील म्हणून त्याचा, कोणी तसा प्रयत्नही केला नाही. सगळे आपापल्या ह्याच्याने त्यांना जसं उमजत गेलं, समजत गेलं, तसे ते त्यांच्या त्यांना पाहिजे तसा ते धर्म मानतात. एक चांगला माणूस घडवावा तसं आम्ही मुलांना घडवलं आणि आम्ही तसं राहण्याचा प्रयत्न केला.
मॅडम, आपण मानसशास्त्रामध्ये पदवी घेतली पुण्याहून आणि या क्षेत्रात देखील आपण काम केलं. आपण कार्य सगळं चाळीसगाव येथेच केलं समुपदेशनाचं.
हो हो हो.
या समुपदेशनाच्या कार्यामध्ये आपल्याला अनेक अनुभव आले असतील, अनेक व्यक्ती भेटतात आणि आज अशी परिस्थिती आहे की लोकांची मानसिक अवस्था आणि त्याचे प्रश्न वाढलेले आहेत, गुंतागुंतीचे झाले आहेत. आपला या क्षेत्रातला अनुभव काय आहे?
मी समुपदेशन सुरू करून जवळपास तीन वर्ष झाले. या दोन तीन वर्षात माझा अनुभव असा आहे की जेव्हा त्यांच्या घरातला, त्यांच्या परिवारातला एखाद्या व्यक्तीला असा काही आजार असतो, मानसिक आजार असतो, तो त्यांना कळत असतो, पण त्यांना समाजामध्ये त्याचं नाव जाईल, ते त्याला वेडी म्हणतील, वेडा म्हणतील, म्हणून ते पुढे येतच नाही.
हम्म हम्म.
आणि त्यामुळे खूप आजार वाढलेल्या स्थितीतच ते येतात. जेव्हा त्यांना आता आजूबाजूच्या लोकांना आणि समाजाला कळायला लागतं की ह्याच्यामध्ये काहीतरी वैगुण्य आहे, तेव्हाच ते समोर येतात.
हम्म हम्म.
आणि अशा वेळेस मग त्यांना बरं करण्यासाठी खूप सेशन्स देण्याची गरज असते.
हम्म हम्म.
पण जसं आपण डॉक्टरकडे जातो आणि एक अँटीबायोटिक घेतो आणि एक इंजेक्शन घेतलं बरं वाटतं, तसं त्यांची डिमांड असते की मॅडम तुम्ही आता आता आम्ही आलो, आता तुम्ही बरं करा.
हम्म.
तर ते शक्य नसतं. ह्याचा जो इलाज आहे तो तसा आहे. आणि काही काही जण मी असं पाहिलंय की येतात ते आठ आठ नऊ नऊ सेशन्स घेतात आणि शंभर टक्के बरे होतात.
बर.
काही काही जण दोन सेशन मध्ये पण शंभर टक्के बरे होतात, कारण त्यांनी मानसिकरित्या हे स्वीकारलेलं असतं की माझ्यात काहीतरी ती कमतरता आहे, मला काहीतरी होतं आहे जी जगाच्या विरुद्ध आहे, इतर सामान्य माणसाच्या माझ्या वागण्यामध्ये आणि माझ्यामध्ये काही फरक आहे, आणि ते जाणतात आणि ते त्याच्यातनं निघतात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
माझी स्वतःची इच्छा अशी होती, मी हे जेव्हा सुरू करेल तेव्हा प्री मॅरिटल काउन्सिलिंग करण्याचा जास्त मला संधी मिळेल की लग्नाच्या आधी मला जे नवीन आयुष्य, जे संसार सुरू करायचा त्याच्यात मला काय काय करावं लागणार आहे आणि मला कसं तर माझा जोडीदार निवडला पाहिजे. पण माझं किंवा लोकांचं म्हणावं दुर्भाग्य असं आहे की तसं एकही व्यक्ती येत नाही. जे येतात ते संकट आल्यानंतर आणि ते खूप वाढल्यावरतीच, रोग खूप वाढल्यावरच येतात.
हम्म हम्म.
आणि मी हे म्हणजे काहीतरी आपल्याला पैसे कमवावे हा या हेतूने नाहीच केलं, हा माझी आवड होती आणि त्याच्याच बरोबर मला काहीतरी समाजात करावं अशी इच्छा होती आणि म्हणून केलं.
हम्म हम्म.
पण मुलांसाठीचं काउन्सिलिंग मी खूप केलं. चाळीसगावच्या एका शाळेने मला वर्षभर त्यांचा काउन्सिलर म्हणून पण नेमलं होतं.
हम्म हम्म.
त्याचबरोबर त्यांच्या पालकांचं केलं. बऱ्याच शाळांमधून मी माझ्या तालुक्यातल्या बऱ्याच शाळांमधून मला मोठं मोठं व्हायचं सुजाण पालकत्व याच्यावर वर्कशॉप्स घेतले.
आणि ते खूप चांगल्या रीतीने सगळ्यांमध्ये प्रख्यात पण झाले.
मॅडम, ह्यासोबतच आपण ॲडव्होकेट देखील आहात आणि सायकोलॉजिस्ट आणि ॲडव्होकेट. तसं मला असं वाटतं ह्या दोघी कार्यक्षेत्रात संलग्न असल्यामुळे आपल्याला बराच याचा फायदा देखील झाला असेल, कारण कायद्याचं ज्ञान आणि लोकांच्या मानसिकतेचा अभ्यास या दोघी गोष्टी आपण संलग्न केल्या. हो, आपण कॉम्प्युटर क्षेत्रात देखील उतरलात आणि चाळीसगावला त्या काळी आपण अनेक कोर्सेस सुरू केले, अनेक विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रातलं याच्यामधलं मार्गदर्शन केलं. तो अनुभव कसा होता?
खरं म्हणजे कॉम्प्युटर शिकायला माझ्या मैत्रिणीला जायचं होतं, तिने मला सोबत नेलं.
हम्म.
त्या काळी वर्ल्ड स्टार, लोटस, डिबेस असे जुनाट होते कोर्स.
हो.
आणि तिथे शिकायला गेल्यावर त्या तीन महिन्यात माहीत नाही मला काय त्याचं एकदम आकर्षण वाटलं आणि कॉम्प्युटरला माझ्याशी का मैत्री करावीशी वाटली. पण कॉम्प्युटरची माझी तेव्हा जी मैत्री झाली त्या तीन महिन्याच्या शिक्षणात, तर मग पुढे मी काही त्याची मैत्री सोडली नाही.
हम्म हम्म.
आणि पुढे मग मी C, C plus plus, V B, Java, Oracle, M S Office, operating system सगळ्या प्रकारची कोर्सेस मी घ्यायला लागली. मी N I I T, CDAC, M S C I T असे सगळे कोर्स केले आणि सर्व मुलांना मी शिकवायची. एक वेळ अशी होती की मुंबई, पुणे इथे शिकायला गेलेले इंजिनिअरिंगची मुलं सुद्धा सीच्या कोर्ससाठी माझ्याकडे सुट्टीत क्लासेस घ्यायचे.
हम्म हम्म हम्म.
या सर्व प्रकारचं मी क्लासेस मी घेतलेले आहेत. एन I टीची फ्रँचायझी सुद्धा माझ्याकडे होती.
बर.
आणि तेव्हा आमच्या चाळीसगावला एकच क्लास होता कॉम्प्युटरचा आणि मी माझा दुसरा.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि त्याच्या तोडीसोड मी स्वतः कॉम्प्युटर इंजिनियर नव्हती. माझं शिक्षण B A L L B इकडे होतं, तरीही मी त्याच्यामध्ये माझं जागा निर्माण केली याचा मला स्वतःला खूप अभिमान आहे.
हो. ह्याबरोबर आपण दुसरे उद्योग देखील सुरू केल्यात, उद्योजिका म्हणून किंवा या क्षेत्रामध्ये आपण कशा काय गेल्यात?
असं झालं की माझे वडील जे आहेत ते वृद्ध झाल्यानंतर त्यांची स्मरणशक्ती गेली.
बर.
त्यामुळे त्यांचा स्वतःचा हार्डवेअर स्टीलचा युसुफ अली मुल्ला बदरुद्दीन नावाने शंभर वर्ष जुना आमचं हार्डवेअरचं मोठं दुकान होतं, जे तालुकामध्ये खूपच प्रख्यात होतं.
हम्म हम्म हम्म.
त्या दुकानाला म्हणजे तिलांजली देणं शक्य नव्हतं, म्हणून ते तो भार मी सांभाळला.
हम्म.
माझ्यासोबत माझ्या नवऱ्याने विकासने सुद्धा सांभाळला आणि आम्ही दोघांनी मिळून ते चॅलेंज स्वीकारलं आणि आम्ही ते दुकान चालवलं.
बर. हम्म. अनुभव नव्हता आपल्याला वास्तविक या क्षेत्रातला, अनेक अडीअडचणी आल्या असेल किंवा उद्योगामधले बारकावे देखील समजून घ्यावे लागले असतील, तर हे कसं काय पेललं आपण?
<laughs> सांगायचं म्हणजे असं आहे की माझ्या ना रक्तातच बिझनेस आहे, म्हणजे व्यवसाय आहे.
<laughs> हम्म.
मी कधीच कुठे नोकरी करू शकली नाही किंवा केलीच नाही, मी प्रयत्नही केला नाही.
हम्म हम्म.
त्यामुळे माझं असं होतं की एखाद्या ह्याच्यात उडी मारायची तर ती एकदम शेवटाला नेऊनच सोडायची, मध्ये थांबायचंच नाही.
हम्म हम्म.
आणि मी बेफाट रीतीने त्याच्यामध्ये शिकत गेली. जसं कॉम्प्युटरचं शिक्षण माझं तीनच महिन्याचं आहे, ऑफिशियल शिक्षण, पण नंतर मी अठरा अठरा तास कॉम्प्युटरवर स्वतः बसून ह्या सगळ्या सॉफ्टवेअर शिकली आहे.
हम्म हम्म. Self study केला.
C, C प्लस, हो सगळं, व्हीबी, जावा वगैरे सगळं सगळं मी स्वतः शिकली.
हम्म हम्म
कोणी मला शिकवलं नाही. तसंच मी एक ह्याचा दुकानाचं सुद्धा जेव्हा बसायला लागली तेव्हा आमचे खूप जुने नोकर होते दुकानावर, त्यांच्या मदतीने मी सगळं समजावून घेत गेली, शिकत गेली कसं चालतं काय चालतं, आणि आम्ही ते खूप चांगल्या रीतीने ते चालवलं. पण त्याच काळात आमचा प्रॉब्लेम असा झाला की विकासच्या वडिलांना सुद्धा थोडासा आजार झाला आणि त्यामुळे त्यांचं सिनेमा थिएटर ते रन करायचे, ते सुद्धा आम्ही चालवलं.
हम्म बर.
तर मग तेव्हा असं झालं की सिनेमा थिएटर, परत माझं हार्डवेअरचं दुकान आणि माझं कॉम्प्युटर क्लास, तर या तीन ह्याच्यावरती सगळं ते चालत असताना स्तरावरती आम्ही खूप आमची दमछाक व्हायची.
हम्म
तेव्हा आम्हाला असं जाणवलं की हे सगळी मारामारी करून काहीच होणार नाही, आपण स्वतः आपलं आयुष्य जगतच नाहीये, मुलं कुठे वाढतात ते कळत नाहीये.
हम्म हम्म
आणि तेव्हा मग आम्ही एक एक धंदा आमचा जो होता तो आम्ही बंद करत गेलो, हळूहळू वाइंड अप केला आणि मग आम्ही फक्त कॉम्प्युटरच्या ह्याच्यावरतीच फोकस केलं.
बर. मॅडम, बोलताना जाणवत आहे की आपला मराठी भाषेवर उत्तम प्रभुत्व आहे. मराठी भाषेवर उत्तम प्रभुत्व असल्यासोबतच आपण हिंदी, गुजराती, उर्दू आणि इंग्रजी भाषा देखील बोलू शकतात. या सगळ्या भाषा आपण कशा शिकलात? की भाषा शिकण्याचं एक आपल्याला जिज्ञासा होती, आवड होती, कसं काय?
उर्दू आणि गुजराती ही आता माझ्या मातृभाषाच आहेत, त्यामुळे आमचे जे नातेवाईक होते ते गुजराती बोलायचे किंवा उर्दू बोलायचे.
हो. हम्म.
हिंदी तर आपण शिकतो शाळेत, आणि माझं सगळं शिक्षण मराठी माध्यमातून झालंय.
हो. बर.
आमच्या घराच्या शेजारी राहणारे आमचे शेजारी, आमचे वर्गमित्र किंवा आमचे शेजारचे आईच्या मैत्रिणी वगैरे सगळ्याच जणी मराठी बोलायच्या.
हम्म हम्म.
त्यामुळे मला तर समज आली तेव्हापासून मी मराठी बोलते आणि माहित नाही ते किती बरोबर आहे पण बोलते <laughs> हे नक्की.
<laughs>
आणि मला त्याच्यामध्ये मी खूप कम्फर्टेबल असते मराठी बोलताना, मला खूप बरं वाटतं. माझी भाषा इतकी फ्लुएंट आणि इतकी चांगली होण्याला माझ्या नवऱ्याचा खूप हात आहे. ऍक्च्युअली मी हे घडण्याला सुद्धा माझ्या नवऱ्याचा खूप आहे. असं म्हणतात प्रत्येक पुरुषामागे एक स्त्री असते, माझ्या मागे माझा नवरा आहे, विकास आहे, आणि तोच माझा हा सगळा विकास घडवून आणतो.
हम्म हम्म.
माझं जे पुस्तक निघालं ते पुस्तक सुद्धा त्याच्यामुळेच निघालं.
बरोबर. विकास पथावर अविरतपणे आपली वाटचाल सुरू आहे. मॅडम, आता आपण लिखाणाचा विषय बोललात आणि नुकताच आपला झरोका नावाचा कथासंग्रह प्रकाशित झाला, त्यासाठी आपलं अभिनंदन करते. आणि ह्या ज्या कथा आपण लिहिलेल्या आहेत झरोकामध्ये, ह्याच्याकडे वळूयात. स्त्री स्पंदन आपण ह्यामध्ये घेतलेली आहेत आणि अनेक कथांच्या माध्यमातून स्त्री आयुष्य रेखाटलेलं आहे. झरोका या पुस्तकाबद्दल काय सांगाल?
झरोका या पुस्तकातल्या ज्या कथा आहेत त्या जवळपास सगळ्याच कथा आधी प्रकाशित झालेल्या आहेत, बऱ्याच वर्षापासून त्या आहेत. तसं मी लिखाण खूप वर्षापासून करते, पण त्याला लिखाण म्हणतात हेच माझ्या लक्षात नव्हतं, कारण साहित्याकडे आपण कधी वळू हे माझ्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं.
हम्म
पण त्या कथा एकदा विकासच्या वाचनात आल्यावर त्याला असं वाटलं की ह्या चांगल्या आहेत, त्या प्रकाशित झाल्या पाहिजे, त्या होत गेल्या. आणि जेव्हा सगळ्यांची प्रशंसा मला मिळत गेली तेव्हा मला ते खूप आवडत गेलं आणि माझ्यामध्ये एक अजून प्रतिभा जागृत झाली की यस, मी काहीतरी लिहू शकते आणि ते कोणाला तरी वाचल्यावर आवडतं, तर म्हणून आपण अजून लिहिलं पाहिजे. पण इतक्यांदा ते सर्व मासिकातून छापून आल्या तरी त्या जेव्हा पुस्तक रूपात एकत्रित रीतीने जेव्हा त्याचं प्रकाशन झालं तेव्हा मला अतिशय आनंद झाला, कारण तेव्हा मी खरी लेखिका झाली.
हो.
<laughs> पुस्तकातल्या ज्या कथा आहेत त्या कथा स्त्री केंद्रित आहेत हे नक्की, मात्र आणि त्या स्त्रिया कुठेतरी केव्हा तरी मला कशा तरी भेटल्या पण होत्या आणि मनात कुठेतरी त्या अशा दडून राहिल्या, कारण की तेव्हा त्यांनी त्यांचं वागणं किंवा त्यांच्यावर होत असलेले अन्याय हे माझ्या मनाला खूप भिडले असणार, त्यामुळे मी ते माझ्या विस्मृतीत गेले नाही. त्यामुळे त्या बायकांनी, त्या स्त्रियांनी त्या परिस्थितीशी कसा सामना दिला पाहिजे आणि त्यांनी कसं जगलं पाहिजे, त्यांनी त्याला कसा शेवट त्याचा कसा झाला पाहिजे, त्यांचा आप कसा राखला गेला पाहिजे. कारण बऱ्याच महिलांचं असं असतं की लग्न झालं, कुंकवाचा धनी नावाची एक कथा त्याच्यात आहे ज्याच्यामध्ये त्याच्या स्त्रीचा नवरा दुसरं लग्न करून बायको आणतो आणि ती स्त्री त्याला कसा फेस करते, त्या गोष्टीला कसं ते हे सामोरे जाते याच्याबद्दल त्याच्यात आहे. खरं आपण आपल्या भारतीय स्त्रिया किंवा एशियातल्या स्त्रियांना हे शिकवलं जातं की तुमचा तो कुंकवाचा धनी आहे, त्यामुळे तो जसाही आहे त्याचं चुका पोटात घाला आणि त्याच्यासोबत जगा, दुसरा तुम्हाला पर्याय नाही. पण माझ्या कथेतली नायिका तसं करत नाही, कारण तिची स्वतःची जी स्वाभिमान आहे त्या स्वाभिमानाला ती तडा जाऊ देत.
बर.
ती तिची जबाबदाऱ्या पूर्ण करते पण स्वाभिमान ती तिचा सोडत नाही. तर मला असं वाटतं की स्त्रीने आपला स्वाभिमान आधी जपला पाहिजे. मी तुम्हाला आता बोलली की मला समुपदेशन करताना सुद्धा माझी अपेक्षा होती की प्री मॅरिटल साठी मुलींनी यावं आणि समजून घ्यावं की स्वाभिमान किती गरजेचा आहे.
बरोबर.
गर्व नसावा पण स्वाभिमान असावा.
मॅडम, या झरोका या पुस्तकासोबतच आपले जे कथा आणि लेख आहेत ते हंस, माहेर, मेनका, अंतरीचे प्रतिबिंब, मिळून साऱ्या जणी हे जे गाजलेलं मासिक आहे स्त्रियांसाठी याच्यामध्ये सुद्धा प्रकाशित झालेलं आहे. बृहन महाराष्ट्र मंडळ न्यूयॉर्कची स्मरणिका अशा नामांकित मासिकामधून आपण आतापर्यंत लेखन केलेलं आहे आणि त्याचाच परिपाक असं म्हणायला पाहिजे की हे पुस्तक असं आहे.
हे पुस्तक आहे.
यासोबतच आपलं जे काही संपूर्ण आयुष्य ज्या प्रवाहाच्या दिशेने वाहिलं, अनेक अनुभव आपल्याला आले आणि ह्याच्यातूनच सामाजिक क्षेत्रात काम करावं असं आपल्याला वाटलं असावं. इनरव्हील क्लब समाजसेवी संस्था आहे, याच्यामध्ये देखील आपण कार्यरत आहात गेल्या अडोतीस वर्षापासनं, काय सांगाल?
इनरव्हील ही आंतरराष्ट्रीय संस्था आहे, बायकांची आहे. त्याच्यामध्ये त्याचे दोनच ध्येय आहे, मैत्री आणि समाजसेवा.
आणि त्याच्यामध्ये मी आधी आमच्या चाळीसगाव या क्लबमध्ये काम केलं, नंतर मी चंद्रपूर ते देवळाली असे पन्नास क्लबच्या हेड म्हणून, डिस्ट्रिक्ट चेअरमन म्हणून पण मी काम केलं दोन हजार सोळामध्ये. दोन हजार सतरामध्ये मी संपूर्ण भारताची कौन्सिल मेंबर म्हणून पण काम केलेलं आहे. याचे मला दोन फायदे झाले की जसं माझ्या लिखाणातल्या ज्या काही कथा आहेत आणि त्याच्यातले काही पात्र आहेत, तर ती पात्र सुद्धा मला याच्यातनं बरीच मिळाली.
बर.
कारण आज माझ्या जगभरातल्या साडेतीन हजार मैत्रिणी इनरव्हीलमुळे आहे.
बर.
मी जेव्हा डिस्ट्रिक्ट चेअरमन झाली तेव्हा मी जेव्हा एकेका क्लबला भेट द्यायची तेव्हा एकेकाच्या घरी उतरली, तेव्हा तिथे मला सर्व गोष्टींचं म्हणजे गरीब श्रीमंतीविषयीचे लोकांचे विचार, धर्म याचा विचार, दुसऱ्या धर्माविषयीचा राग, संताप, आपल्या धर्माचा उदो उदो आणि मुलांचं त्यांना कसं वाढवणं आहे, या सगळ्या गोष्टींचा मी खूप जवळून अभ्यास केला, मला जाणवल्या. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी असोसिएशन लेवलला म्हणजे भारताच्या लेवलला जेव्हा सत्तावीस तिथे कौन्सिल मेंबर असतात त्याच्यातली मी एक झाली, तेव्हा त्या सगळ्यांशी माझे संबंध आले. माझे म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा माझे संबंध आहेत. तर या सर्व गोष्टी मला खूप मिळाल्या, भरभरून मिळाल्या. आणि मी माझ्या इनरव्हीलचं जे कॉन्स्टिट्यूशन आहे, जे नियमावली आहे, त्याची पुस्तिका सुद्धा मी हिंदीतून ट्रान्सलेशन करून त्यांना दिलेली आहे. आणि ते सतत दोन हजार नऊ पासून त्याच्यात जे बदल होत गेले ते नऊ, बारा, पंधरा, अठरा, एकवीस, चोवीस असे पूर्ण सेट त्यांच्याजवळ तो हिंदीतून आहे. का ज्या इनरव्हीलच्या सदस्यांना इंग्लिशमध्ये प्रॉब्लेम असतो, काही समजत नाही, तर त्या त्याचा त्याचा वापर करतात आणि त्यांना ते खूप आवडतं. आणि हे जितके हिंदी भाषिक डिस्ट्रिक्ट आहेत भारतातले ते सगळेजण म्हणजे अगदी अमृतसर पासून तर सगळीकडे माझी ती पुस्तकं जातात आणि त्यामुळे ते मला जुलेखा या नावाने ओळखतात.
कुटुंबाबद्दल काय सांगाल?
माझा मुलगा अनुपम तो मुंबईला पायोनियर लिगल या लॉ फर्मचा पार्टनर आहे. त्याने सिम्बायोसिस मधून B B L L B केलेलं आहे. आणि मुलगी जी आहे अनिका, तिने कमिन्स मधनं आर्किटेक्चर मास्टर्स केले. दोघांचीही लग्न झाली. आमची सून जी आहे कलकत्त्याची आहे आणि आमचा जावई जो आहे तो पुण्याचा आहे, तो एम एस केलाय आणि ते दोघं कॅनडाला स्थायिक आहे आणि मुलगा आणि सून मुंबईला असतात.
मॅडम, जेव्हा आपण आयुष्याकडे आता मागे वळून बघता तेव्हा अनेक व्यक्तींचा प्रभाव आपल्या आयुष्यावर असतो, अनेक आदर्श आपल्या समोर असतात. आपल्याला काय जाणवतं की कोणत्या व्यक्तींनी आपल्या आयुष्यावर खूप मोठा प्रभाव टाकला, मग तो आपल्या लेखनात असेल, कार्यक्षेत्रात असेल, वक्तृत्व शैलीत असेल, काय सांगाल?
माझ्यावरती दोन पुरुषांचा खूप प्रभाव पडलेला आहे. पहिले जे होते ते माझे दत्तक पिता इनायत हुसेन जाहीद. ते स्वतः गोल्ड मेडलिस्ट होते. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना शिकवलेलं होतं आणि ते विशेष म्हणजे ते हिंदू लॉ मध्ये त्यांनी गोल्ड मेडल मिळवलं होतं मुंबई युनिव्हर्सिटीचं. त्या माणसाचं माझ्यावर सगळ्यात जास्त प्रभुत्व आहे, कारण त्यांनी एक व्यक्ती म्हणून जे मला घडवलं ते घडवताना त्यांनी माझी जी नैतिक मूल्य आहे ती पण जपली.
मला समाजाची ओळख पण करून दिली, या जगामध्ये एकट्याने जगण्याची ताकद सुद्धा दिली आणि कुठंही न थांबणं आणि कुठंही न डगमगणं, प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याची गोष्ट जी होती, जी कला होती, ती त्या माणसाने मला दिली. आणि कोणावरही निर्व्याज प्रेम करणं. आज मी त्यांची दत्तक घेतलेली मुलगी होती, पण त्यांनी माझ्यावरती जो काही सगळ्या प्रकारचा प्रेमाचा म्हणा, पैशाचा म्हणा, स्वतःच्या आधाराचा म्हणा, या सगळ्यांचा जो वर्षाव केलाय तो माझ्या पित्याने सुद्धा केला नसता असं माझं म्हणणं आहे. दुसरा पुरुष माझ्या आयुष्यात आला तो म्हणजे माझा नवरा, ज्याने माझ्यावरती तेवढंच प्रेम केलं, माझ्या सर्व गोष्टींना त्याने मान तुकवली, मला माझ्या आवडीच्या विषयांमध्ये पुढे जाण्यासाठी सगळ्यात मोठा हातभार त्याने लावला. खूप जवळचा, खूप पाठीशी असलेला, सगळ्या गोष्टी. आज मी जे साहित्य आणि माझं पुस्तक आलंय त्याचं सगळंच्या सगळं श्रेय विकासला जातं, कारण मी याच्यात पुढे जावं याच्यासाठी त्याची तडफड माझ्यापेक्षा जास्त असते. आज मी इथे आली ती सुद्धा इथे मी आलं पाहिजे याच्यासाठी माझ्यापेक्षा त्याला जास्त हे होतंय उत्सुकता की नाही तू जा, तुझा तो अनुभव मिळेल तुला एक वेगळा आणि तू याच्यात जास्त पुढे जाशील. आज माझ्या सदुसष्ट कथा माझ्याजवळ लिहून तयार आहेत आणि त्या सगळ्याच कथा माझा पहिला वाचक, पहिला टीकाकार म्हणून तो वाचतो आणि तोच तर मला ते त्याच्यामध्ये परत पुढे कसं जायचं याचं शिकवतो.
वा, खूप छान. आपल्या जवळ ही अखंड अविरत तृप्तीची शिदोरी राहो या मुलाखतीच्या माध्यमातून सदिच्छा व्यक्त करते. आज आपण इथे आलात आणि आपला संपूर्ण आयुष्याचा लेखाजोखा आमच्या समोर अतिशय मनमोकळ्या संवादातून मांडला, व्यक्त केला, त्यासाठी मी आपले शतशः आभार मानते. उर्वरित आयुष्यासाठी आपल्याला सदिच्छा चिंतिते. धन्यवाद, आभार.
आपण मला इथे येण्याची संधी दिली, या प्रसार माध्यमातून मला सगळ्यांपर्यंत पोहोचण्याची आणि माझ्या भावना पोहोचवण्याची संधी दिली, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात ॲडव्होकेट, समुपदेशक आणि लेखिका जुलेखा विकास शुक्ल यांची वैदेही नाखरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. श्रोते हो, कार्यक्रमात आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.